विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघात निहाय मतदान सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत एकूण 6.66% झाले. भिवंडी ग्रामीणमध्ये 4.3%, शहापूरमध्ये 2.73%, भिवंडी पश्चिममध्ये 4.8%, भिवंडी पूर्वमध्ये 5.92%, कल्याण पश्चिममध्ये 8%, मुरबाडमध्ये 6.51%, अंबरनाथमध्ये 5.99%, उल्हासनगरमध्ये 3.72%, कल्याण पूर्वमध्ये 7%, डोंबिवलीमध्ये 8.76%, कल्याण ग्रामीणमध्ये 8.27%, मीरा भाईंदरमध्ये 7.21%, ओवळा माजिवडामध्ये 6.89%, कोपरी पाचपाखाडी 7.15%, ठाण्यात 8.42%, मुंब्रा कळवा 6.87%, ऐरोलीमध्ये 6.89% तर बेलापूरमध्ये 7.32% मतदान झाले. Bureau report, Janadesh.